मार्केटमधून छान अशा सांडग्या मिरच्या बनवण्यासाठी मी मिरच्या आणलेल्या आहेत. बुटक्या साईजच्या अशा मिरच्या मिळतात मार्केटमध्ये, पोपटी कलरच्या मिळतात. बघा, असं लाईट पोपटी कलरच्या मिरच्या आहेत. दोन प्रकारच्या मिरच्या आलेल्या असतात मार्केटमध्ये, अगदी डार्क कलरच्या आणि अशा ह्या पोपटी कलरच्या. तर आपल्याला ह्या घ्यायच्या आहेत. ह्या जरा कमी तिखट असतात आणि ह्याच्यात बिया सुद्धा खूप कमी असतात. तर आपण आज सांडगी मिरची कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यात खाण्यासाठी तोंडी लावायला अशी सांडगी मिरची बनवतोय. तर त्यासाठी काय काय साहित्य लागले ते पाहूया. पावसाळ्यात काय होतं की भाजीचे खूप आपल्याला वांदे असतात, मग डाळ भातीसोबत खायला किंवा तुम्हाला दही भात वगैरे आवडत असेल त्यासोबत खायला तोंडी लावण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. चला तर यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी एक किलो एवढ्या प्रमाणात मिरच्या घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि काय केलं मी, एक पाव एवढ्या मिरच्या बाजूला काढून घेतल्यात, कारण ह्याचा आपण वेगळा व्हिडिओ बनवायचा आहे सांडगी मिरचीचा, म्हणजे दही लावलेल्या सांडगी मिरचीचा व्हिडिओ बनवणार आहोत त्या एक पाव मिरचीचा. त्यासाठी मी आत्ताच तो बाजूला काढून घेतलाय. आणि उरलेल्या ज्या ह्या मिरच्या आहेत ना त्याचा आपण ड्राय मसाले वापरून सांडगी मिरची बनवणार आहोत. सर्वप्रथम काय करायचंय, ह्या मिरच्या आहेत ना, तुम्हाला हवं तर तुम्ही हे देठ कापू शकता, मी तसेच ठेवणार आहे. तळल्यावर ना खूप छान वाटतात. आणि हे असं कट मारून घ्यायचंय मिरचीला, बघू शकता याच्यात अगदी कमी प्रमाणात मिरच्या असतात. तुम्हाला हवं तर तुम्ही काढू शकता, नको असेल तर तसे ठेवून द्या. आपण ज्या मिरचीमध्ये जास्त जरा वाटल्या ना मिरच्या, त्या काढून घ्यायच्या, अलगद अशा निघून जातात, बघू शकता. ठीक आहे, हे बघा, या अशा मिरच्याच्या बिया काढून घ्यायच्या आणि या मिरचीला असा कट मारायचा आहे. अशा प्रकारेच मी या सगळ्या मिरच्या कट करून घेते. मार्केटमधून मिरच्या आणल्या ना की काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका कॉटनच्या कपड्यावर पसरवून त्याचं सगळं पाणी कोरडं करून घ्यायचंय, जेणेकरून अजिबात या मिरचीला पाणी नाही लागलं पाहिजे, कारण आपल्याला ही मिरची वर्षभर टिकवायची आहे. अजिबात पाण्याचा स्पर्श नसला असला पाहिजे. मिरच्या कापून झालेल्या आहेत. आता आपण गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. मी लोखंडाची कढई घेतली, कारण मसाले छान असे खमंग भाजले जातात लोखंडाच्या कढईत. कढई छान तापले. आता काय करायचंय, इथे मी शंभर ग्रॅम एवढं मोहरी घेतलेली आहे, मोहरीचे दाणे. तुमच्याकडे मोहरी पावडर असेल ना ती यूज केली तरीही चालेल. मी अख्खी मोहरीच घेतले, शंभर ग्रॅम घेतले.
सगळ्या साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं जाईल, प्लीज चेक करा. राई छान तडतडायला लागले. राई ना अगदी मस्त खमंग भाजून घ्यायची, नाहीतर भाजली नाही ना काय होतं त्याचा कडवट असा वास येतो, खायला सुद्धा कडवट लागते. छान तडतडायला लागले राई. आता आपण ही राई काढून घ्यायची, एका परातीत काढून घेते मी. आता त्याच कढईत आपण धने घालून घेऊया. धने देखील मी इथे शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. धने सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचे. मस्त धन्याचा स्मेल येईपर्यंत भाजायचे, हा लाल नाही करायचे पण. धने छान असे खमंग भाजले गेले. धने व्यवस्थित भाजले गेले ना खूप छान असा सुगंध येतो त्याचा घरभर. गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि हे धने सुद्धा आपण परातीत बाजूला काढून घ्यायचे, थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता याच कढईत आपण जिरं घालून घ्यायचंय. जिरं मी इथे पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. जिरं देखील आपल्याला खूप छान असं भाजून घ्यायचंय खमंग. जिरं देखील आपलं छान असं भाजून झालंय. याचा फ्लेम आता बंद करून घ्यायचंय आणि हे जिरं देखील आपण परातीत एका साईडला काढून घ्यायचंय, थंड होऊ द्यायचंय. आता ही जी गरम कढई आहे यातच आपण अर्धा चमच भर एवढं मेथीदाणे घेतले ते घालून घेऊया. आणि मेथीदाणे सुद्धा छान असे खमंग भाजून घ्यायचे, पण गॅसचा फ्लेम आपण बंदच ठेवलाय, ठीक आहे. मेथीदाणे जास्त नाही भाजून घ्यायचे, नाहीतर काय होतं की कडवट अशी टेस्ट येते त्याची. अगदी हलके असे भाजून घ्यायचे. मेथीदाणे आपल्याला अगदी काही सेकंद भाजून घ्यायचे, लगेचच काढून घ्यायचे परातीत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला थंड होऊ द्यायचे आणि नंतर याची काय करायचे, रफ अशी पावडर तयार करून घ्यायची. अगदी फाईन पावडर नाही करायची, रफ कोर्स तयार करायचा आहे. मिक्सरला पल्स मोडवर फिरवायचे दोन तीन वेळा की आपली छान अशी रफ पावडर तयार होईल इथे. आता हे सगळे जिन्नस आपले थंड झालेले आहेत, अगदी गार पडले. आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया. छान असे रफ पावडर तयार करून घ्यायचे, पल्स मोडलाच फिरवायचे, अगदी फाईन पावडर नाही करायचे, ठीक आहे. बघू शकता इथे आपली छान अशी पावडर तयार झाली, म्हणजे रफ अशी पावडर आपण तयार करून घेतलेली आहे. आता याच आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. मी इथे चार चम्मच भर एवढं मीठ घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. इथे मी हिंग घेतलेला आहे, हा एक चम्मच भर एवढा हिंग आहे. आपला नाश्त्याचा जो चम्मच असतो ना तेवढा भरून मी हिंग घेतलेला आहे. हिंगाची खूप छान अशी टेस्ट येते याच्यात. आणि हळद घ्यायची आहे, दोन चम्मच एवढे मी हळद घेते इथे. आपण इथे मीठ, हळद आणि हिंग घेतलेली आहे, ती पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या जिन्नसमध्ये एकजीव होऊन जाईल.
इथे आपली छान अशी पावडर तयार करून झाली, रफ पावडर आपण तयार केली. आता काय करायचंय, ह्यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे बाइंडिंगसाठी. इथे मी दोन असे मीडियम आकाराचे लिंबू घेतलेले आहेत. आपण त्याचा रस काढून आणि ह्या पिठामध्ये मिक्स करूयात. म्हणजे या पिठाला छान असे पीठ म्हणजेच मसाल्याला छान अशी बाइंडिंग येईल, एक प्रकारे छान आमसूलपणा येईल. इथे आपल्या सगळ्या मिरच्या साफ करून झाल्यात बघू शकता आणि या बिया मी सगळ्या बाजूला काढून घेतल्या. आता काय करायचंय, हा जो मसाला आपण तयार केला त्यात लिंबू पाणी मी मिक्स केलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. लिंबू पाणीने काय होईल, छान असं बाइंडिंग येईल या पिठाला म्हणजेच या मसाल्याला. आणि हा मसाला मिरचीत भरला की मग नंतर तो बाहेर सुटणार नाही. मसाल्यामध्ये लिंबू आपण छान असा मिक्स करून घेतलाय, बघू शकता किती छान असा गोळा तयार होतोय, बाइंडिंग आले छान. याचा अर्थ हा मसाला मिरचीत भरला ना तरीही बाहेर निघणार नाही. आता ह्या ज्या मिरच्या आपण साफ करून घेतल्यात म्हणजे बिया काढून घेतल्यात, त्यात हा मसाला असा गच्च भरायचा अगदी. हे बघा, असा दाबून दाबून छान भरून घ्यायचं, असं पॅक करायचे. ठीक आहे. आता ह्या मिरच्या आपण व्यवस्थित या ताटात सेट करून ठेवायच्या. दोन दिवस छान कडकडीत उन्हात सुकवायचे आहेत. दोन ते तीन दिवस, तुमच्याकडे कसं ऊन पडतं त्याच्यावर डिपेंड आहे. आमच्याकडे तर आता सध्या तरी खूप कडकडीत ऊन आहे, त्यामुळे दोन दिवसात अगदी मस्त सुकून निघतील. मी अशा प्रकारे सगळ्या या मिरच्या भरून घेते ह्या मसाल्यामध्ये. यातला मसाला जर उरला ना तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहोत. मी अर्ध्या मिरच्या ठेवलेल्या आहेत दहीच्या सांडग्या मिरच्या बनवण्यासाठी. दही घालून सांडग्या मिरच्या बनवल्या जातात, त्यासाठी यातलाच मसाला ठेवूया. या मिरच्या तुम्हाला खिचडी भातासोबत किंवा डाळ भातासोबत खायला खूप छान लागतील. भाकरीसोबत, चपातीसोबत, कोणती न आवडती भाजी असते मुलांची किंवा आपली सुद्धा, तेव्हा सुद्धा या तोंडी लावायला खूप छान लागतात. प्रवासात न्यायला तर अगदी उत्तमच आणि अगदी काही सेकंदातच तळून होतात आणि खायला खूप छान लागतात. या मिरच्या बनवताना काही टिप्स जर आपण फॉलो केल्या ना, काही काळजी घेतली तर या मिरच्या अजिबात वर्षभर बुरशी येत नाही किंवा खराब होत नाहीत. काय करायचंय, बाजारातून या मिरच्या आणल्या की स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कोरड्या पुसून घ्यायच्या आणि नंतरच कापायचे आहेत. काय काय लोक काय करतात, मिरच्या कापून घेतात आणि मग नंतर ते पाण्यात बुडवून ठेवतात आणि मग काय होतं, ते पाण्यात भरलेले राहतात आणि मग तशाच त्या मसाला भरल्या की मग त्या लवकर बुरशी उठल्या जातात. आपल्याला असं नाही करायचंय. मिरच्या स्वच्छ धुवून नंतर कापायच्या आहेत, पुसून वगैरे कोरड्या करून झाल्यानंतर कापून घ्यायच्या आहेत.
दुसरी टीप अशी आहे की आपण जे मसाले भाजतो ते अगदी छान भाजून घ्यायचे आहेत, अगदी ओले नाही करायचे, म्हणजे भाजून झाल्यानंतर ते ओल्या परातीत वगैरे नाही काढून घ्यायचे, कोरडेच असे छान खमंग भाजून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतरच मिक्सरला लावायचे. तुम्ही जर ते गरम गरमच मिक्सरला लावाल तर त्याच्याने काय होईल, गरमीमध्ये वाफ तयार होईल, आतमध्येच मॉइश्चर क्रिएट होईल आणि मग ते मसाला ओलसर होतो आणि त्याच्याने ही मिरच्या खराब होतात. तिसरी टीप अशी आहे की काही लोक काय करतात, या मिरच्यांच्या मसाल्याला बाइंडिंग येण्यासाठी ताक किंवा दहीचा वापर करतात. तर दहीने किंवा ताकाने काय होतं, पटकन बुरशी उठली जाते आणि शक्यतो दहीमुळे आळ्या पडतात ह्या मिरच्यांच्या मसाल्याला, मिरच्या खराब होतात, वर्षभर त्या टिकत नाहीत. जर तुम्ही दहीच्या मिरच्या बनवणार असाल तर त्या महिनाभरात लवकरच संपवा, कारण दहीच्या मिरच्या जास्त दिवस टिकत नाहीत. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण जसं लिंबू वापरलाय हा मसाल्याला बाइंडिंग येण्यासाठी, गच्च बसण्यासाठी हा मसाला मिरचीमध्ये, त्यासाठी आपण लिंबू वापरलेला आहे. तर ताकाचा आणि दहीचा वापर अजिबात करायचा नाहीये. मी अशा प्रकारे त्या सगळ्या मिरच्या भरून घेते आणि दोन दिवस कडकडीत उन्हात आपल्याला अशा मिरच्या सुकत घालायच्या आहेत. गॅसवर छोटासा पॅन ठेवून द्यायचा आहे, अगदी थोडं तेल घालायचंय आणि अगदी दोनच सेकंदात या मिरच्या तळून होतात. तोंडी लावण्यासाठी वगैरे खूप छान अशा मिरच्या आहेत या, तुम्ही नक्की ट्राय करा. परतून घ्यायचंय आणि लगेच काढायचे. या मिरच्या ना लगेच फ्राय होतात. मस्त चुरचुरीत अशा मिरच्या इथे आपल्या तयार झाल्यात, बघू शकता किती सुंदर वाटत आणि वास देखील खूप छान असा सुटलाय, छान असा घमघमाट सुटलाय. हम्म यात जो मसाला भरलाय ना आपण, त्यात मस्तच वास येतो आणि चवीलाही खूप सुंदर झालेत, कारण आम्ही आधीच खाऊन पाहिलेले आहेत. तर माझी आजची ही सांडग्या मिरच्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.